Acharya Dairy Farmला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
नमस्कार मंडळी, राम राम. Acharya Dairy Farmमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आणि Acharya Dairy Farm आपल्या चॅनलवर सुद्धा सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आपण विविध विषयांवर नेहमी चर्चा करत असतो या व्हिडिओच्या माध्यमातून. आपल्या डेअरी विषयक आपल्याला नेहमीच आपल्या डेअरी व्यवसायामध्ये शेकडो प्रश्न हे पडत असतात, त्याची उत्तरं मी कुठून शोधायची, तर आम्ही Acharya Dairy Farmच्या माध्यमातून काही प्रमाणामध्ये प्रयत्न करत असतो या व्हिडिओच्या माध्यमातून काही प्रश्नांची उत्तरं देण्याचा. पण जेवढ्या स्वरूपात होईल त्या विषयांची उकल करण्याचा प्रयत्न करत असतो, त्याच्यावर काही उपाय शोधण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्या विविध प्रश्नांवर काही तोडगा काढता येतो का ह्याच्यावर सुद्धा आपण चर्चा करत असतो. मित्रांनो, आपण बऱ्याच वेळा आपल्या व्यवसायात नेहमी बघत असतो की अहो, आम्ही व्यवसाय तर एवढा चांगल्या पद्धतीने करतो, पण आम्हाला काय व्यवसायामध्ये यशच काय हातात लागत नाही हो, काय आर्थिक नफाच होत नाहीये. माझा व्यवसाय तर मी करतोय, माझ्याकडे तर जनावरं एव-, एवढी आहेत, पण खूप आजार, खूप प्रश्न माझ्या गोठ्यामध्ये नेहमीच उभे असतात. मी आजार हे उभे असतात म्हणतोय, मग उभे असतात ते कुठून तरी उद्भवतात म्हणून ते वर येतात ना. ह्याच्यावर मी कधी विचार केलाय का मित्रांनो की माझ्या गोठ्यामध्ये, माझ्या जनावरांमध्ये कुठून या आजार येतात हो, कुठून या समस्या येतात? याचा अर्थ हाच होतो ना की माझ्याकडं कुठेतरी नॉलेज आणि अभ्यासाचा अभाव आहे. मित्रांनो, माझ्या व्यवसायामध्ये मी नेहमी अभ्यास करत असतो का? नेहमी त्याच्यावर विविध विषयांची माहिती घेत असतो का? विविध विषयांवर चर्चा करत असतो का? जर ती चर्चा माझ्याकडून होत नसेल, माझ्याकडून अभ्यास होत नसेल, तर Acharya Dairy Farm कुठेतरी थोडा प्रयत्न करतंय या व्हिडिओच्या माध्यमातून थोडी फार माहिती, नॉलेज विषय तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा. मग ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला ह्या खूप साऱ्या विषयांची माहिती ही मिळत राहणार आहे. मित्रांनो, आपण जर का आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, व्हिडिओज आपण लाईक केले नसतील तर अवश्य सबस्क्राईब करा, लाईक करा, आपल्या शेतकरी मित्र परिवारांमध्ये हे व्हिडिओ शेअर नक्की करा. आपण मागच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळा बघतोय, बरेचसे विषय आपण बघतोय जनावरांमध्ये आपण, अ, क्षार असतील, मिनरल्सची कमतरता असेल, जीवनसत्वांची कमतरता असेल, अशा विविध विषयांवर चर्चा केलेली आपल्याला मागच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळालीच आहे. बघित-, व्हिडिओ बघितले नसतील तर अवश्य व्हिडिओ बघा, ह्याच्यातून कुठं ना कुठं काही ना काही प्रश्नांची माहिती तुम्हाला नक्की मिळेल. आज सुद्धा आपण अशाच काही प्रश्नांवर चर्चा करणार आहे मंडळी.
काही प्रमाणात आपण त्याच्यावर तोडगा काढण्याचा प्रयत्न करणार आहे. आजचा विषय सुद्धा तेवढाच चांगला म्हणतो. चांगला याच्यासाठी मी म्हणतोय कारण की आपल्याला त्या विषयावरच आपल्या सर्व व्यवसायाचं आणि त्या जनावरांवर आपला जो व्यवसाय चाललाय त्या जनावरांच्या आरोग्याचं व्यवस्थापन अवलंबून आहे, त्या जनावरांचं आरोग्य सुद्धा अवलंबून आहे. तो विषय आजचा आहे की पचन संस्थेचे आजार. पचन संस्था म्हणजे काय? मी जे अन्न खातोय ते जर का मला पचलंच नाही तर माझं शरीर हे आजारपणाने जर्जर होणार आहे. तोच प्रकार माझ्या जनावरांमध्ये सुद्धा आहे मित्रांनो. जर माझ्या जनावरांना मी चांगलं आंबवण खायला देतोय, चांगला चारा खायला देतोय, चांगलं ड्राय फीड देतोय, पण त्याचं पचन संस्था चांगली नाहीये, मी कितीही चांगलं त्याला पंचपक्वान्न खायला घातलं तरी त्याला काही ते पचतच नाहीये. कधी बघा त्याला लूज मोशन होतात, कधी बघा गॅसेसचा त्रास होतोय, कधी बघा त्याला अपचन होतंय, पोट डेंबारतंय. मग हे सगळे प्रश्न कुठून येतात? तर हे प्रश्न येतात पचन संस्थेमध्ये झालेला बिघाड, त्याची गाडी व्यवस्थित रुळावर चालत नाही आपण त्याला म्हणतो. आपण म्हणतो अरे याला कितीतरी चांगलं खायला दिलं तरी याला काय लागतच नाही रे अंगाला. बऱ्याच वेळा आपण म्हणत असतो बघा. तोच प्रकार आपल्या जनावरांमध्ये आपल्याला बघायला मिळतो की अहो आम-, आम्ही आमच्या जनावरांना एव-, एवढं चांगलं आंबवण देतो, त्यांना चांगली शिजून लापशी खायला घालतोय, तरी सुद्धा आमचं जनावर काय सुदृढच नाहीये, नुसतं असं हाडकं त्याची दिसत असतात, ते काय सशक्तच नाहीये, ते चांगलं तयार सुद्धा होत नाहीये आणि त्याला खाल्लेलं काय सुद्धा ते पचत सुद्धा नाहीये. तोच प्रकार म्हणजे जनावरांच्या पचन संस्थेचे आजार आपण त्याला म्हणतो. मग ह्या आजारांमध्ये आपल्याला काय काय प्रमाणामध्ये आपल्याला गोष्टी बघायला मिळतात, त्यातला जो महत्वाचा विषय जो आहे तो म्हणजे माउथ अल्सर. पचन संस्थेच्या आजारांमधला आजचा जो विषय आहे तो म्हणजे तोंडाला तोंड येणं. आपण त्याला आपण बोली भाषेत म्हणतो आपल्या घरामध्ये की मला माउथ अल्सर झालंय बरं का, तोंड आलंय बरं का, म्हणून मला मी काही जरी जेवण केलं तरी मला काय ते त्रास होतो बरं का त्याचा. सेम तोच प्रकार मित्रांनो जनावरांमध्ये, त्याला आपण म्हणतो तोंड येणे, माउथ अल्सर होणे. मग हे माउथ अल्सर कशातून होतंय? कुठून तरी त्याला आहाराच्या माध्यमातूनच झालंय ना, ते सुद्धा सगळ्यात महत्वाचं आहे मित्रांनो. मग मी त्याला जो दिला जाणारा चारा आहे तो चारा तयार करताना आमच्या शेतामध्ये कुठं रासायनिक फवारणी होतीये का, कुठं मी रासायनिक औषधं त्या, अ, ह्याला, अ, चाऱ्याला फवारतोय का, माझ्या शेतामध्ये त्याचा वापर जास्ती झालाय का, आणि तो चारा मी माझ्या जनावरांना आणून टाकतोय का, त्या चाऱ्याचं ज्या वेळेस सेवन, तो आहार त्याच्या पोटामध्ये जातो, म्हणजेच एक प्रकारे रासायनिक औषधांचं प्रमाण त्याच्या शरीरामध्ये जात आहे आणि त्याच्यातून ते उष्णतेचे आजार जे तयार झालेले आहेत त्यातला एक आजार जो आहे तो म्हणजे तोंड येणं. मग या तोंड येण्याची लक्षणं आपण सगळ्यात महत्वाची बघायला पाहिजे. ती आपल्याला आम्ही मी काय रोज सकाळ संध्याकाळ त्या जनावराचं तोंड उघडून बघणार आहे का, हिला तोंड आलंय का म्हणून? मला कळणार कसं काय? ह्याची लक्षणं काय? ह्याची लक्षणं म्हणजे छोटी छोटी लक्षणं आहेत. म्हणून आपल्या गोठ्यामध्ये आपलं स्वतः मालक म्हणून त्या गोठ्यामध्ये लक्ष लक्ष असणं, आपलं ऑब्झर्वेशन असणं खूप महत्वाचं आहे मित्रांनो. ही लक्षणं सुद्धा अत्यंत साधी, सरळ, सोपी आहेत, ती आपण बघितली पाहिजे. ती लक्षणं आपण बघणार आहे आणि त्याच्यावर काय आपल्याला उपाय करता येईल ह्याच्यावर आपण आता चर्चा करणार आहे. लक्षणं साधी, सरळ, सोपी आहेत मित्रांनो. लक्षणं म्हणजे त्याला कोणत्याही पद्धतीचा आहार दिला तर ते तो आहार त्याचा स्वीकार न करणं, म्हणजे ते आंबवण द्या, हिरवा चारा द्या, सुका चारा द्या, अरे किती जरी त्याला चांगलं खायला दिलं तरी ती गाय किंवा म्हैस खातच नाहीये. ह्याचा अर्थ त्याला कुठेतरी तोंड आलेलं आहे, माउथ अल्सर झालेलं आहे, तोंड अख्खं लाल लाल पडलेलं आहे, त्याला फोड आलेले आहेत, जखमा झालेल्या आहेत तोंडामध्ये. हे सगळ्यात महत्वाचं कारण पहिलं. दुसरं कारण, ज्यावेळेस तुम्ही जनावरांना पाणी पाजायला घेऊन जा, ते कधीही बघा ते जनावर तोंडा ते पाण्यातच तोंड बुडवून बसलेलं असतं, ते तोंडच बाहेर काढत नाही. आपण म्हणतो ह्या एवढा वेळ हे जनावर काय खाली तोंड बुडवून बसलंय, पाणी पितंय का नाही पितंय काय कळत पण नाही, पण नुसतं तोंड बुडवून बसलंय. याचा अर्थ त्या तोंडाला कुठंतरी आराम मिळावा म्हणून ते जनावर त्या पाण्यामध्ये तोंड टाकून बसतं. इथं खात नाही पण पाणी तर भरपूर पितं. याचा अर्थ त्याच्या शरीरामध्ये उष्णता जी तयार झालेली आहे, जो दाह निर्माण झालेला आहे, जे घटक त्याच्या पोटामध्ये या रासायनिक खताद्वारे, रासायनिक फवारणीद्वारे या सगळ्या आपल्या चाऱ्या थ्रू गेलेले आहेत, अन्न पदार्था थ्रू गेलेले आहेत, ह्याची लक्षणं म्हणजे ती तोंड येणं झाली. ही सगळी लक्षणं आपल्याला बघायला मिळतात. दुसरी गोष्ट, जी जनावरं बाहेर चरायला जातात ती बऱ्याच वेळा काटेरी झुडपामध्ये तोंड घालायला जातात. तिथला पाला मला काय खायला मिळतोय का, त्यावेळेस तोंडाला काटे लागणं किंवा त्या पाल्याबरोबर काही काटेदार आपल्याला फांद्या किंवा ती पानं ही तोंडात जाणं, त्याच्यातून तोंडाला सगळं अल्सर तयार होणं, हे सगळ्यात मोठी कारण आहेत मित्रांनो. म्हणून आपण नेहमी म्हणत असतो की आपल्या गोठ्यामध्ये आपल्या जनावरांना सकाळ संध्याकाळच तुम्ही योग्य पद्धतीने आहार द्या की ज्याच्यातून ती जनावरं पोट भरण्यासाठी बाहेर जायला नको. मित्रांनो विचार करा, त्या जनावरांना जर का वेळच्या वेळी व्यवस्थित खायला, आरोग्याला त्याच्या जर का चांगला आहार मिळाला तर ते पोट भरण्यासाठी बाहेर जायची गरज नाही पडणार ना. तिचं पोट वेळेवर चांगलं भरलं गेलं तर ती रवंत चांगली करल.
आणि तिची दूध निर्मितीची प्रक्रिया सुद्धा चांगली होईल, तिच्या पोटामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीचा आहार आपल्याकडून दिला जाईल. ह्याच्यावर विचार करणं खूप गरजेचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा भाग जर आपण बघायला गेलो तर ह्याच्यावर आम्ही उपाय काय करायचा? उपाय साधा सरळ सोपा आहे मंडळी. म्हणून आपण या ट्रेनिंगच्या माध्यमातून असेल किंवा या व्हिडिओच्या माध्यमातून असेल, आपण नेहमी म्हणत असतो की आम्ही जास्तीत जास्त प्रमाणात सेंद्रिय शेतीकडे आपण वळलं गेलं पाहिजे. मग मी ऑर्गॅनिक फार्मिंग कशा पद्धतीने करेल? माझ्याकडे जर का देशी गाई असेल त्याच्या गोमूत्राचा मी कशा पद्धतीने चांगला वापर करेल, मी माझ्या शेणखताचा चांगला वापर कसा करेल, मी तयार केलेल्या गांडूळ खताचा वापर कसा चांगला करेल, त्याच्यावर तयार होणारा जो चारा आहे, तो जो पोषक आहार आहे तो त्याला चांगल्या पद्धतीने जर का मिळाला तर त्याचं आरोग्य हे सुदृढ राहील आणि आपली जमीन सुद्धा चांगली राहील मित्रांनो. म्हणून आपण म्हणतो की आपल्या जमिनीचं कुपोषण होणं ह्यामुळं थांबल. आपल्या सेंद्रिय शेतीमुळं मित्रांनो आपल्या जमिनीचं सुपोषणच होईल, तिचं कुपोषण होणार नाही, ती जमीन भविष्यामध्ये मृत अवस्थेत जाणार नाही. जिथं आपण म्हणतो की किती जरी त्या जमिनीला चांगलं खायला घाला तरी सुद्धा त्याच्यातून काही उगवत नाही, अशा पद्धतीची मृत अवस्थेत गेलेली जमीन आपल्याला आपली करायची नाहीये मित्रांनो. म्हणून आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो की आपली जमीन ही आपल्याला कशा पद्धतीने जिवंत ठेवता येईल, तिला आपण आईचं स्वरूप जे दिलेलं आहे, आपण तिला भूमाता जे म्हणतो, तिला त्या पद्धतीने सुद्धा आहार आपल्याकडून जर दिला गेला तर आपली जमीन ही जिवंत स्वरूपात राहील आणि चांगल्या पद्धतीचा आहार आपल्याला ती तिच्याकडून आपल्या जनावरांना पिकून देईल. या पद्धतीने आपल्याला विचार करणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. आणि जर का आपण तिला आयोडीन आयोडीनचा वापर जर का आयोडीनच्या स्वरूपामध्ये जर का तिला लोशन स्वरूपामध्ये त्या जनावरांच्या तोंडाला लावता आलं, ग्लिसरीन आपल्याला तिच्या तोंडाला लावता आलं, माउथ अल्सरसाठी मिळणारं जे लोशन्स असतात, जे मलम असतात ते आपल्याला तिच्या तोंडाला लावता येतील का, ह्याच्यावर सुद्धा आपल्याला आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्याने विचार करून त्यांच्याशी चर्चा करून त्याचा वापर करावा लागणार. मित्रांनो, हा जो हा जो आजार आहे तोंड येणे, माउथ अल्सर, ह्याच्यामध्ये मी काय काय एक छोटा घरगुती म्हणून उपाय करू शकतो, तर ते म्हणजे माझ्या गोठ्यामध्ये तुरटीचा वापर, म्हणजे तुरटीच्या पाण्याने मी त्याचं तोंड धुवू शकतो का, तो सुद्धा आपण बारीक विचार केला पाहिजे. त्याचबरोबर आपण मगाशी जे चर्चा केली ती म्हणजे ग्लिसरीनचा वापर, आयोडीनचा वापर, आयोडीनचं जे आपल्याला लोशन मिळतं त्याचा सुद्धा आपण वापर त्या आपल्या तोंड येण्याच्या आजारात आपण करू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, त्या कालावधीमध्ये आपल्या जनावरांना जो आपण जो सुका चारा देतो तो जाड स्वरूपात नसावा, त्याच्या तोंडाला टोचेल असा नसावा की ज्याच्यातून त्याच्या तोंडाला जे तोंड आलेलं आहे त्या तोंडाच्या जखमा होतील आणि त्या जखमा तिने जो चारा ती खातीये गाय किंवा म्हैस त्याच्यातून तिच्या तोंडातून रक्त पडण्या एवढी तिची अवस्था बिकट व्हायला नको, म्हणून सुद्धा आपल्याला काळजी घेणं खूप गरजेचं आहे. तिला हलका फुलका मऊ स्वरूपातला हिरवा चारा मला देता येईल का, त्याच्यामध्ये गव्हाचा भुस्याचं प्रमाण त्याच्यामध्ये वापरता येईल का, ह्याचा सुद्धा विचार केला पाहिजे. का तर तिला तो पचायला सुद्धा सोपा जाईल आणि तिला तोंडामध्ये सुद्धा त्याचा त्रास होणार नाही, त्या जखमांना त्याचं टोचणं होणार नाही, ह्याचा सुद्धा मला बारीक विचार त्याच्यातून केला पाहिजे. आणि ज्यावेळेस कडबा हा माझ्या बाहेरून गोठ्यामध्ये येतो तो कुट्टी करून मी ज्यावेळेस देतो त्याच्यामध्ये दगड नाहीये ना, त्याच्यामध्ये माती नाहीये ना, त्याच्यामध्ये खिळे नाहीये ना, त्याच्यामध्ये लोखंडाचे तुकडे नाहीये ना, असे कोणतेही पदार्थ असे कोणतेही घटक त्या कडब्यामध्ये नाहीये ना, हे डोळे उघडे ठेवून मला बघावं लागेल की जे माझ्या जनावरांच्या पोटात गेलं तर त्याचा त्रास हा भयंकर त्या जनावरांनाच होणार आहे. म्हणून काळजी म्हणून या सगळ्या गोष्टी मला करणं खूप गरजेचं आहे. अशा प्रकारे आपण आपल्या जनावरांची काळजी घेणं आणि ही सगळी लक्षणं तपासणं खूप गरजेचं आहे आणि ह्याच्यावर उपाय करणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. म्हणून मी या व्हिडिओच्या माध्यमातून नेहमी हेच एकच गोष्ट सांगत असतो, तो म्हणजे आपल्या व्यवसायाचा जो पाठीराखा जो आपण ज्याला म्हणतो तो म्हणजे माझा फॅमिली डॉक्टर. माझा फॅमिली डॉक्टरच मला योग्य सल्ला देईल की ज्याच्यातून मी त्याच्याबरोबर चांगल्या पद्धतीने सल्ला त्याच्याबरोबर करेल आणि माझ्या जनावरांचं आरोग्याचं व्यवस्थापन मी चांगल्या पद्धतीने ठेवेल. म्हणून मित्रांनो, आपला फॅमिली डॉक्टर सुद्धा हा आपल्याला तेवढ्याच महत्वाचा आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला कमी वेळामध्ये आपण आपण चर्चा करत असतो मित्रांनो, आणि त्याच्यावर काहीतरी समाधान कुठून तरी निघल, त्याच्यातून कुठेतरी मार्ग निघल या स्वरूपात आपण एखादा विषयावर आपण चर्चा करत असतो या व्हिडिओच्या माध्यमातून. मग असे असंख्य आणि शेकडो विषय आपल्याला आपल्या Acharya Dairy Farm मध्ये होणाऱ्या ट्रेनिंगच्या माध्यमातून आपल्याला त्याच्यावर कुठेतरी मार्ग नक्की मिळेल मित्रांनो. आपल्या Acharya Dairy Farm मध्ये असे ट्रेनिंग्स हे चालू असतात, ह्या ट्रेनिंगचा आपण अवश्य लाभ घ्या. जे सकाळी नऊ वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत नऊ नऊ दहा दहा तास आपण त्याच्यावर सगळी चर्चा करतोय आणि त्याच्यावर काहीतरी आपल्या डेअरी व्यवसायाला पुढे घेऊन जाण्याचा मार्ग आपण त्याच्यातून काढत असतो. आपला डेअरी व्यवसाय कसा डेव्हलप होईल ह्याच्यावर आपण त्या सगळ्या ट्रेनिंगच्या माध्यमातून चर्चा करत असतो आणि अशा असंख्य शेकडो विषयांची माहिती आपण त्या ट्रेनिंगच्या माध्यमातून घेत असतो.
म्हणून आपल्या ट्रेनिंगचा आपण अवश्य लाभ घ्या. पुण्यापासून अगदी आपलं Acharya Dairy Farm जे आहे, ट्रेनिंग सेंटर आहे, अगदी हाकेच्या अंतरावर, तीस किलोमीटर अंतरावर आहे. वडगाव मावळ रेल्वे स्टेशनला लागूनच आहे आणि मुंबईपासून अगदी शंभर किलोमीटरच्या अंतरावर आपलं Acharya Dairy Farm आहे. मग ह्या ट्रेनिंगच्या माध्यमातून आपल्याला गोठा बांधणीपासून ते दूध विक्रीपर्यंत, त्याचप्रमाणे असंख्य शेकडो अशा गव्हर्नमेंटच्या सगळ्या स्कीम्स आहेत, योजना आहेत, त्याचा लाभ कसा करायचा, त्या लाभ कसा करून घ्यायचा याची सुद्धा आपल्याला माहिती मिळणार आहे मित्रांनो. मित्रांनो, साधा प्रोजेक्ट रिपोर्ट कसा करायचा हा सुद्धा माझ्या शेतकरी मित्राला माहिती नाही. त्याच्यावर नक्की काय मी माझ्या बँकेला द्यायचं, प्रस्ताव म्हणून काय द्यायचा, त्याचा अर्ज म्हणून काय द्यायचा, हे सुद्धा माझ्या शेतकरी मित्राला माहिती नाही. हे मला कळणार कुठून, तर या ट्रेनिंगच्या माध्यमातूनच मला त्याची माहिती मिळेल. म्हणून या ट्रेनिंगचा आपण अवश्य लाभ घ्या, या सगळ्या योजनांची माहिती घ्या, त्याचा लाभ करून घ्या आणि आपला डेअरी व्यवसाय चांगल्या पद्धतीने आपण पुढे घेऊन जाऊ आणि आपली शेती ही चांगल्या पद्धतीने सेंद्रिय शेती, ऑर्गॅनिक फार्मिंग आणि सुपोषित शेती आपण चांगल्या पद्धतीने तयार करू. असे असंख्य आणि शेकडो विषय आपण नेहमी या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन येतच असतो, आपण त्याच्यावर चर्चा करतच असतो आणि अशाच पद्धतीने आपण पुढील व्हिडिओ सुद्धा नक्की बघा. काही व्हिडिओ आपण बघितले नसतील तर त्याचा सुद्धा आपण बघून अवश्य लाभ घ्या आणि त्याची माहिती घ्या. आणि आपल्या चॅनलला जर का सबस्क्राईब केलं नसेल, आपल्या मित्रपरिवारांमध्ये शेअर केलं नसेल तर अवश्य शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.